सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि बुद्धं नमामि। धम्मं याचामि
धम्मं याचामि अनुग्रहं कृत्वा
अनुग्रहं कृत्वा शीलदेत मे भन्ते
शीलदेत मे भन्ते।
तर नमो बुद्धाय जय भीम मित्रांनो, मी Rohit Bhosale स्वागत करतो तर आपल्या चॅनलवर. आणि मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत महाबुद्ध वंदनेसाठी कार्ला लेणीवर. आणि आता तुम्ही इथं माझ्या मागे बघू शकता की संपूर्ण आपली धम्म बांधव जमलेले आहे आजच्या महाबुद्ध वंदनेसाठी. संघांचं आगमन झालं आणि त्यांच्या आपण अगत्याखाली आपण कार्ला लेणीकडे आता प्रस्थान करत आहोत. मित्रांनो, आपल्याला पाण्याच्या स्वरूपात धम्मदान आपले देवानंद वीर सर यांनी दिलेलं आहे.
अरे
मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द याबद्दल बोलावे.
नाही सर, हे आपलं सर्व काम आहे सर, असं नाही सर. आपल्या सर्व ग्रुपतर्फे आपले सर्व हे पाणी.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि बुद्धं नमामि। सर्वांनी म्हणायचं आहे स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि धम्मं नमामि।
Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, saṅghaṃ namāmi. Okāsa vandāmi bhante. म्हणा. Dvārattayena mayā kataṃ sabba aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi okāsa vandāmi bhante. Ahaṃ bhante tisaraṇena dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadāmi. Musāvādā.
या पंचशिलाचं पालन आपल्याला आचरण करायचं आहे, अष्टांग मार्गाचं पालन करायचं आहे, 10 पारमितेचं पालन करायचं आहे. तथागताने जे महामंगल सुत्त सांगितलं, जे मंगल गुण सांगितलेले आहेत, जे आपण आता या ठिकाणी ग्रहण केलेले आहेत, मूर्खांची संगती करू नये, सुज्ञांची संगती करावी, पूजनीय लोकांचीच पूजा करावी, हेच उत्तम मंगल होय. आपल्या माता पित्यांची सेवा करावी. ज्यांनी आपल्याला जन्म दिला, ज्यांच्यामुळे आपण या धर्तीवर पैदा झालो, ज्यांच्यामुळे आपण ही दुनिया पाहिली, त्या आई वडिलांची, माता पित्यांची सेवा करणे हे उत्तम मंगल होय. दुसऱ्याला दान देणे उत्तम मंगल होय. गौरवास पात्र असलेल्यांचा गौरव करणे उत्तम मंगल होय. जो कधीच ढळत नाही, जो नेहमी स्थिर असतो, तोच आपले कल्याण करून घेऊ शकतो, अशी तथागत बुद्धांनी शिकवण दिलेली आहे. या शिकवणीचं.
आणि झुकून नमन करायचा. सर्वांनी म्हणा, अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्ध भगवन्तं अभिवादेमि बुद्धं नमामि. स्वाकातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि धम्मं नमामि. सुपटिपन्नो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो.
आम्हाला सांगितलं की आपण जर वारंवार येत राहिलो, आपण सतत जर येत राहिलो, प्रत्येक पौर्णिमा जर इथं साजरी केली तर खऱ्या अर्थाने याची चांगली उपचार होतो. आणि खऱ्या अर्थाने आजची जी काही बुद्ध पौर्णिमा आहे, आमच्या अनेक मंडळ आहेत, लेणी समुदायांचे कार्यकर्ते.